महायुतीच्या मेळाव्यात Ajit Pawar दादा मोडवरती दिसले. विधानसभेसाठी ज्यांना उमेदवारी मिळणार नाही त्यांनी समन्वयानं काम करण्याची भूमिका घेण्याचं आवाहन अजित पवारांनी केलं. तर महायुतीची बदनामी करणाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचा इशाराही अजित पवारांनी दिलाय. तेव्हा mumbai त महायुतीचा मेळावा पार पडला, जिथं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं देखील भाषण झालं. यावेळी त्यांनी महायुतीच्या कार्यकर्त्यांना तंबी दिली. तिकीट न मिळाल्यास महायुती विरोधात काम करू नका असंही त्यांनी बजावलेलं आहे. महायुतीची बदनामी करणाऱ्यांवरती कारवाई केली जाईल असा इशाराही अजित पवारांनी दिलाय.
उद्याच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये जे काही तिकीट वाटप करायचंय महाराष्ट्राच्या विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांच्या संदर्भात ते वरिष्ठ पातळीवरचे नेते मंडळी मिळून त्या ठिकाणी करतील. त्याबद्दल तुम्ही कृपा करून सर्व वरिष्ठांच्यावर विश्वास ठेवा. हे सगळं करत असताना इतरांना देखील थोडंसं कदाचित दोन ताकदीचे उमेदवार असतील, एकाला तिकीट मिळेल एका पक्षाला, दुसऱ्याला मिळणार नाही, त्याला लगेचच नाराज न होता थोडंसं त्यांनी पण समन्वय त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारची भूमिका न घेत स्वीकारता त्यांनी पण हे आपल्या सर्वांचं काम आहे ह्या भावनेतनं तिथं स्वतः झोकून दिलं गेलं पाहिजे.
आम्ही बहीण लाडकी मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना सुरू केली. आता हे किती म्हणजे कसे लोक आहेत ते लक्षात घ्या. इकडे सभागृहामध्ये त्या योजनेचा विरोध करतायत, निवडणुकीकरता योजना केली, मग पैसे कुठनं आणणार, मग योजना होणारच नाही. पण हे किती हुशार लोक आहे. तुम्ही जर गावोगावी जाऊन पाहिलं, यांचेच लोक फॉर्म घेऊन उभे आहेत. हा फॉर्म घराघरात वाटतायत. म्हणजे हे जे भाऊ आहेत सावत्रासारखे तिथे विधानसभेमध्ये आपल्या बहिणीच्या योजनेचा विरोध करतात, ते सख्खे झाल्याचा आव्हानात जणू काही त्यांच्याच खिशातनं आता पैसे देणार आहेत, असे घरोघरी फिरून राहिले आहेत. त्यामुळे अशा बेगडी भावांपासूनही सावध राहावं लागेल.